amaravati जिल्ह्यातील मेळघाटमधील मोथा गावात असलेलं गणपती संग्रहालय सध्या पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. या ठिकाणी एका छताखाली तब्बल 6000 गणेश मूर्ती ठेवण्यात आल्या आहे. यात देशविदेशातील गणेश मूर्तींचा समावेश आहे. पाहुयात एक विशेष वृत्तांत. मेळघाटमधील मोथा गावात गणपती संग्रहालय आहे. या ठिकाणी एका छताखाली तब्बल 6000 गणेश मूर्त्या ठेवण्यात आल्या आहे. विदेशातील इंडोनेशिया, बँकॉक, सिंगापूर, चीन, नेपाळ येथून आणलेल्या गणेश मूर्तींचाही यात समावेश आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी पितळ, तांबा, काच, फायबरच्या देखील मूर्ती आहे. अतिशय सूक्ष्म म्हणजे दुर्बीणमधून पाहण्यासारखे गणपती, तसंच मोहरीवर, तिळावर, तांदळावर, पेन्सिलच्या टोकावर कोरीव गणपती, खडूंवरील गणेश शिल्प, औषधांच्या गोळ्यांचा गणपती, फुलांच्या पाकळ्यांचा गणपती अशा अनेक नानाविध प्रकारच्या गणेश मूर्तींचा समावेश आहे. एवढंच नव्हे तर क्रिकेट, हॉकी, कबड्डी, बुद्धिबळ, बॅडमिंटन, टेबल टेनिस, खो खो, वाहन चालवताना शेतीकाम करणाऱ्या गणेशाचा देखील यात समावेश आहे. या एकापेक्षा एक सरस मूर्त्या पर्यटकांना आकर्षित करतात. इतकंच नव्हे तर विविध वाद्य वाजवतानाचे गणपती, 26,000 पेन्सिलीपासून बनवलेले गणेश तर पर्यटकांना भारावून टाकतात. तर या संग्रहालयाला पर्यटक मोठ्या संख्येनं भेट देतात.